तर कित्येक जण ही गोष्ट करत असतात हे मला माहिती नाही आहे, पण आपण ही गोष्ट स्वामींची सेवेकरी आहात तर आपण ही गोष्ट करायलाच पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो, कुठे बाहेर जात असतो, गावी जात असतो, खास करून आपण जर ट्रॅव्हलिंग आपल्याला करायची असेल तर नक्कीच आपण ही गोष्ट केलीच पाहिजे. बघा, स्वामींचे सेवेकरी आपण आहोत, स्वामी आपले गुरु आहेत आणि गुरूंची साथ असणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि पदोपदी स्वामी आपल्याला साथ देतात. प्रत्येकाला त्याचा अनुभव आलेला आहे, येतो क्षणोक्षणी त्याचा अनुभव येतो की स्वामी आपल्या बरोबर आहेत म्हणून. फक्त आपण त्यांची आठवण काढायची, त्यांची वेळेवर सेवा करायची, नक्कीच ते आपल्याला साथ देतात. तर आपण जेव्हा कुठे निघालो प्रत्येक वेळेस तसं तर आपण घरातलं आपण आता महिला असतात आवरूनच निघतात, देवपूजा वगैरे आवरून त्या जात असतात. तर आपण जाते वेळेस पुरुष असो, महिला असो, मुलं असो, कोणीही असो, आपण जेव्हा बाहेर कुठे जात असतो तेव्हा स्वामींचं दर्शन घेऊन आपण निघायचं. कारण स्वामी तुमच्या देवघरामध्ये आहेत तर स्वामींचं दर्शन घेऊन तुम्ही घराच्या बाहेर पडा. त्याच्यानंतर स्वामींना विनंती करा की माझ्यासोबत तुम्ही चला म्हणून. आणि आपण जेव्हा स्वामींना विनंती करतो, स्वामींना मुजरा करतो, सगळ्यांना माहिती असेल की स्वामींना मुजरा कसा करायचा. 3 वेळेस स्वामींना मुजरा करायचा. बघा, हे आपली 2 बोटं, हे आणि हे 3 बोटं, हे 3 बोटं म्हणजे करंगळी आपली खाली जमीन टेकली पाहिजे आणि हे मधलं जे बोट आहे ते आपल्या इथे कपाळी लागलं पाहिजे. असा 3 वेळेस मुजरा करायचा खाली वाकून आणि स्वामींना विनंती करायची की मी इथे इथे जात आहे, असा असा माझा प्रवास आहे आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत चला. आणि मग नंतर आपण मुजरा करायचा आणि घराबाहेर पडायचं. त्याच्यानंतर घरी आल्यावर पण आपण जेव्हा घरी येतो परत तेव्हा पण आल्या आल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं, त्यांना मुजरा करायचा आणि स्वामींना thank you बोलायचं. कारण काय आहे की आपण जेव्हा प्रवास करतो, बघा आता खूप जास्त काही पण कानावर आपल्या येतं, ॲक्सिडेंट होतात किंवा लोक म्हणजे आपण जरी सरळ जात असलो तरी समोरचा व्यक्ती कसा गाडी चालवतो आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे ही गोष्ट करणं खूप जास्त गरजेचे आहे. आपण जर स्वामींना विनंती केली जाते वेळेस माझ्यासोबत चला, तर स्वामी आपल्यासोबत येतात, प्रवासामध्ये ते आपल्यासोबत असतात. कारण पदोपदी काय होईल आपल्याला माहिती नसतं, पण स्वामींना सगळं काही माहिती असतं. आणि स्वामींवर आपली जर आपण ती जिम्मेदारी जर दिली तर स्वामी आपल्यासोबत येतात आणि आपली ते काळजी घेत असतात पदोपदी. तर हे येणारे जे संकट असतात ना ते टळत असतात. त्याच्यामुळं आपण स्वामींना विनंती करायची आणि आल्यावर पण त्यांना त्यांना धन्यवाद बोलायचा, thank you म्हणायचं की मी सुखरूप माझ्या घरी परत आलेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत होते आणि असेच माझ्यासोबत राहा कायम, अशीच तुमची साथ माझ्या सोबत असू द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची. 3 वेळेस मुजरा करायचा. आणि प्रत्येक वेळेस ट्रॅव्हल करत असताना, बाहेर जात असताना ही गोष्ट सगळ्यांनी करायची आहे. इनवन घरातल्या महिलेची जबाबदारी असते की आपला जो घरातले व्यक्ती आहे ते बाहेर जातात तर त्यांना आठवण करून द्यायची महाराजांचं दर्शन घ्यायला, महाराजांचा मुजरा घ्यायला करण्यासाठी, महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, महाराजांना मुजरा करण्यासाठी. तर बघा, कधीही तुमच्यासोबत काहीही दुर्घटना घडणार नाही आणि तुमचं जे काही प्रवास आहे तो सुखरूप होईल. तर ही गोष्ट सगळ्यांनी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.